श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे एकोणचाळीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण नवमी, बुधवार, दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर शहाण्णव, अहमदनगर, दिनांक एक सात एकोणीसशे नव्वद. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, जर अपराध घडला तर शासन होते का, का पुण्य संचयातून वजा होते? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की अपराधाला शासन हे आहेच. अपराध ज्या प्रमाणात असेल त्या प्रमाणात शासन होईलच. ईश्वर ही बाब सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ आहे. इतके असूनही काही पंथांचे लोक ते मान्य करीत नाहीत. हिंदू लोकांमध्ये काही लोक ईश्वराला मान्य करीत नाहीत, त्यांनाही शासन आहेच. आपल्या धर्मशास्त्रात पाप व पुण्याच्या ज्या कल्पना केलेल्या आहेत त्या पूर्णपणे योग्य आहेत. पापाला पूर्णपणे पापच माना. पाप ही केवळ कविकल्पना नाही, शिवाय ते तुमच्या हयातीपर्यंत सोबतच राहणार आहे व सोबत येणार आहे. कोणत्याही प्रकारे तुम्ही यातून सुटू शकत नाही. म्हणून आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो की पाप ही कल्पना सत्य आहे, ह्याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. त्याचे परिणाम ह्या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत भोगून पूर्ण करावे लागतात आणि जर पूर्ण झाले नाहीत तर पुढच्या जन्मातही ते ऋण फेडावेच लागतात. पापक्षालनासाठी व मानसिक समाधानासाठी मनुष्य तीर्थयात्रा करतो, परंतु केलेल्या अपराधातून सुटका होऊ शकत नाही. केलेले पाप हे तुमच्या सोबतच राहणार आहे व ते फेडावे लागेल. सिद्ध पुरुषांनी जर मनात आणले किंवा त्यांनी तुमच्यावर कृपा केली तरच यातून सुटका होऊ शकेल. त्यांना तसा अधिकार आहे. सामान्य मनुष्य पायी पायी जरी काशीला जाऊन आला तरी ह्यातून सुटका नाही. पाप हे पापच राहणार आहे व पुण्य हे पुण्यच राहणार आहे. पापाची व पुण्याची आपापसात वजावट होऊन उरलेल्या पापाबद्दल भोगावे लागेल अशी कोणीही कल्पना करू नये. पापाची फेड सर्व जन्मामध्ये सर्व योनीमध्ये सांगितलेली आहे.
पशु पक्ष्यांनाही हे पाप फेडावे लागते. कोणाचे किती हे सांगता येत नाही. म्हणून माणसाने फार जपून वागावे. एखाद्या वेळी पुण्य वाढले तरी चालेल, परंतु कोणत्याही प्रकारे पाप वाढू देऊ नका. आपल्या हाताने अपराध होऊ देऊ नका. पुढील प्रश्न आहे, माणसाला रोग का होतो? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की रोग हा पापाचा परिणाम आहे. कोणताही असाध्य रोग होणं हा पाप फेडण्याचा प्रकार आहे. केलेल्या पापाबद्दल पूर्ण व्याजासह फेड करावी लागते. जर पुण्य केले तर केलेल्या पुण्याबद्दल तसा चांगला मोबदलाही मिळतो. तुम्हाला मनुष्य देहही मिळू शकतो. रोग हा जिवंत असतो. रोग हा कधीही मृत नसतो, तो जिवंत असतो. म्हणून तर तो सबंध शरीरभर पसरतो. जिवंत असल्याशिवाय वाढ होऊ शकत नाही. कॅन्सर, महारोग, टीबी यासारखे असाध्य रोग हे सर्व पापाचे परिणाम आहेत. म्हणून ते शरीरभर पसरतात. आपले शरीर हे अन्नमय पिंड आहे. अन्न खाल्ल्याशिवाय माणसाला जगता येणार नाही. आपण जे अन्न खातो त्यावरच ते जर पोसले जातात व शेवटी तो रोग आपलाच नाश करतो. रोगाला प्रायश्चित्त म्हणतात. आपल्याकडे रोज कैक लोक येत असतात व सांगतात की त्याने काहीही पाप केलेले नाही, तरी त्याला अमुक अमुक त्रास होतो. कुणाला अमुक अमुक रोग झालेला असतो. मी त्याला सांगतो की मला तुझ्या प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. हा रोग का झाला, उगाच झाला का? हे सर्व तुम्ही ह्या अगोदर केलेल्या पापाची फळे आहेत. जसे बी लावल्याशिवाय झाडावर फळे येत नाहीत, तसेच पाप घडल्याशिवाय वाईट व असाध्य रोग होत नाहीत. रोगावर ईश्वराचे नियंत्रण नाही, म्हणून तर रोग फैलावतो. जर नियंत्रण असते तर रोग जागेवरच थांबला असता व हळूहळू नष्ट झाला असता. म्हणून माणसाने फार जपून वागावे. बोलण्यावर फार नियंत्रण ठेवावे. जपून पावले टाकावीत. पाप घडणार नाही याची काळजी घ्यावी. पापक्षालनार्थ तुम्ही कितीही अन्नदान करा, वस्त्रदान करा, याही पुढे जाऊन तुम्ही तुमचे शरीर दान करा, परंतु त्याचा उपयोग होत नाही. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वाद आहे श्री क्षेत्र गाणगापूर येथे परमपूज्य गुरुदेवांनी केलेल्या दिव्य उपदेश. दिनांक अकरा अकरा एकोणीसशे नव्वद, बैठक क्रमांक तीन. सध्या लोकांच्या स्वतःबद्दलच्या अवास्तव कल्पना वाढलेल्या आहेत, त्यामुळेच लोक दुःखी आहेत. लोकांमध्ये असणाऱ्या बुद्धिमत्तेमुळे लोकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. त्या अपेक्षा सर्व काही पूर्ण होत नाहीत. तुमची जेवढी पात्रता, क्षमता त्याप्रमाणेच भगवंत तुम्हाला देत असतो.
तुम्ही अपेक्षा केलेल्या सर्व वस्तू तुम्हाला पुरवल्या जात नाहीत. भगवंत तुम्हाला प्रत्यक्ष भेटणे शक्य नाही. परंतु समजा तुम्हाला तो भेटला तर तो तुम्हाला काय देणार? तुमची क्षमता किती? कुबेर असला तरी कोथिंबिरीच्या एका गड्डीला चार आण्याऐवजी सहा आणे देईल. तो गड्डीचे लाख रुपये देणार नाही. भगवंत जरी प्रत्यक्ष भेटला तरी तो तुमच्या पात्रतेप्रमाणे तुम्हाला देईल. काही लोक आमच्याकडे येत असतात. काही लोकांना दैव सारखे आडवे येत असते. काही लोकांना प्रपंच जमत नाही. काही लोकांना प्रपंचात सुख लाभत नाही. त्यांच्या शेजारी असलेल्या माणसाचा प्रपंच सुखात चाललेला असतो. त्याला काळा पैसा मिळूनही तो सुखी असतो. त्याला मुले असतात. मुले ही चांगली वागणारी असतात. त्या गृहस्थाला वाटतं की मी देवाचे एवढे करतो तर मला प्रपंचात सुख का मिळत नाही? शेजारचा माणूस देवाचे काही करत नाही तरी त्याला सर्व सुख कशी प्राप्त झाली? त्याला हे माहिती नाही की शेजाऱ्याला जे मिळत आहे ते मागच्या जन्माच्या पुण्यकर्मातील फळे त्याला मिळाली आहेत. काही न करता विनायासे ज्याला सर्व मिळत आहे ही सर्व मागच्या जन्माच्या कर्माची फळं आहेत. तू आता जे पुण्यकर्म करीत आहेस त्याचे तुला फळ प्राप्त होणार आहे. तू मागच्या जन्मी काय करून ठेवले आहेस ते तर भोगणे प्राप्त आहे. आपणास मागचा जन्म आठवत नाही. मागच्या जन्मी काय करून ठेवले आहे हे कोणालाही आठवत नाही. मागच्या जन्मी आपण काय होतो हे आठवत नाही. ही देवाची कृपा म्हणायची. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.